जय शिवराय मित्रांनो, अशा प्रकारे आता फ्रेश झालो आहे. गणपतीचा दुसरा दिवस आहे. चला पटशिऱ्या जाऊ, डेकोरेशन करायचं आपल्याला आपल्या गणपती पैसे. आणि शाळेतलं बी जरा फोन आलता शाळेतून, शाळेतून जाऊ चला. ते आता असा आहे गणपती, आपण डेकोरेशन केलं, तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय. हां, SK creation. काय रे, चल पुढे. गेला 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 गेला, साप गेला, साप गेला. हो को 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 हो को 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 को. धर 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 धर, वड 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 वड. धर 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 धर. गेलं मध्ये मध्ये तिथे. कवड्याचा कवड्याच्या मरणाच्या जाऊ द्या. जय शिवराय मित्रांनो, कालच्या मिरवणुकीचा व्हिडिओ राहिला आपला खूप, पण आज पहिली आरती आहे, मानाची आरती नामदेव जाधवांच्या हातची. चला करू आणि लगेच तुम्हाला सोडून देऊन बघा, लाईक शेअर कमेंट करा. खूप सुंदर असं शाळेतलं डेकोरेशन बी केलं आहे. आणि उद्या दुसरीकडे दुसऱ्या आरतीला जाऊ, दुसरीकडे मग शेजारच्या गल्लीत. चला.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस कामन मात्रे मानस कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नकटी दौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे दत्त मुकुट शोभतो बरा, तुमकेने पुनी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस कामन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परवर वंदना, सर्व संत वाकड जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस कामन मात्रे मानस कामना पूर्ती. जय देव. गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
गरम तर व्हायला पाणी नका बरं का, खालीच शिकता.
इकडे मयूर मयूर मयूर.
इस्माइल. इम्रान.